बारीगावात वन विभागाचा छापा घरातून सागवाणी लाकूड व फर्निचर केले जप्त अधिकारी धनंजय पवार यांच्या पथकाची कारवाई दोन लाखांचा सागवाणी अवैध लाकूड साठा जप्त बारीगावात दोन घरात वन विभागाचा छापा नवापूर वन विभागाने नवापूर तालुक्यातील बारी येथील कमलेश बुधा कोकणी यांच्या राहत्या घरी छापा टाकला असता सागवाणी लाकूड व फर्निचर जप्त करून मंगळवारी कारवाई केली आहे बारी येथे जाऊन व कमलेश बुधा कोकणी यांचे राहत्या घरी छापा टाकला असता त्यांच्या घरात दिवाण फालके नग व साक फळ्या नग चार मिळून आले त्यानंतर अनिल तुकाराम कोकणी यांच्या राहत्या घरावर छापा टाकला असता त्यांच्या घरात तयार साक चौकट फेम नग सहा अवैधरित्या तयार करून ठेवलेले दिसले व अवैध वृक्षतोड करून कुऱ्हाडीने घडताळ केलेले साक चौरस व गोल नग सहासष्ट मिळून आले तरी आरोपीचा आजूबाजू शोध घेतला असता आरोपी मिळून आला नाही सदर मुद्देमाल वन कर्मचारी यांनी जागेवरच मोजमाप घेऊन शासकीय वाहनात भरून शासकीय वाहनाने शासकीय विक्री आगार नवापूर येथे आणून जप्त केला सदर मालाचे मोजमाप केले असता साग चौरस व गोल नग सहासष्ट घनमीटर शून्य पॉईंट सातशे पन्नास साग दिवाण फालके नग आठ साग चौकट फेम नग सहा सदर मालाची, मालाची बाजारभावानुसार अंदाजित किंमत एक पॉईंट पाच ते दोन लाख सदर कारवाई निनू सोमराज मॅडम वनसंरक्षक धुळे संतोष सस्ते उपवनसंरक्षक नंदुरबार वन विभाग नंदुरबार राजेंद्र सदगीर विभागीय वन अधिकारी दक्षता पथक धुळे माननीय धनंजय ग पवार सहाय्यक वनसंरक्षक प्रादेशिक व वन्यजीव नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली सदर कार्यवाहीत माननीय धनंजय ग पवार सहाय्यक वनसंरक्षक प्रादेशिक व वन्यजीव नंदुरबार स्नेहल अवसरमल वनपरिक्षेत्र अधिकारी नवापूर प्रादेशिक वनपरिक्षेत्र स्टाफ नवापूर प्रादेशिक व वनक्षेत्र स्टाफ चिंचपाडा प्रादेशिकमधील वनपाल व वनरक्षक वाहन चालक तसेच संरक्षण मजूर यांनी केली वनपरिक्षेत्र अधिकारी नवापूर प्रादेशिक यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास वनपाल वडकळंबी करीत आहेत ब्युरो रिपोर्ट नवापूर एक्सप्रेस न्यूज नवापूर